कीर्तन करायचे आणि कीर्तन झाल्यावर आपली शेंडी वरच्या त्या आढ्याच्या दोरीला बांधून ठेवायचे आणि ज्या वेळेला डुलकी यायची तेव्हा ते, ते मान खाली गेली की शेंडी पटकन ना दुखायचं, म्हणजे मग त्यांना कळायचं अरे आपल्याला डुलकी आली, पुन्हा आता आठवायचे. म्हणजे निद्रेवर विजय मिळवण्यासाठी तुकाराम महाराजांनी कित्येक गोष्टी केल्या, पण यांना तर ती गरजच नाही. क्वचित कधीतरी रात्री एखाद्या वेळेला निजत आणि दुपारी थोडा वेळ पडत असत ते. मग रात्र बरीच व्हायची, मग शिष्यांना म्हणायचे चला चला आता निजा बरं तुम्ही सर्वजण, मी पण निजतो आणि आपण विश्रांती घ्यायला जातो असं म्हणून ते बाहेर पडायचे. आणि बाहेर गेल्यानंतर एखाद्या डोंगराची वाट धरायचे. गंमत अशी होती बघा की शिवथर घळ एक आपल्याला फक्त माहिती आहे, पण रामदास स्वामी ज्या परिसरामध्ये सदैव हिंडायचे तिथे सहा घळी आहेत अजून. आणि अशा काही घळी आहेत डबल डेकर, म्हणजे खालून आळूच जायचं वर आणि मग महाराज वर जाऊन बसायचे. आणि हे सगळं नैसर्गिक हं, म्हणजे असं.